आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
संदेश दादा हस्तकला कार्यानुभव शिक्षक कौशल्य विकास संस्था तसेच संदेश दादा बांधकाम पर्यवेक्षक इंजिनिअरिंग कॉलेज तारापूर शैक्षणिक वर्ष 2023-24 विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ आज रोजी तारापूर येथे कॉलेजमध्ये संपन्न झाला. यावेळी तारापूर पंचक्रोशीतील समाजसेवक तसेच राजकीय तसेच व्यावसायिक मंडळी उपस्थित होते. तारापूर गावचे सरपंच जगताप मॅडम ह्याही या कार्यक्रमास उपस्थित होत्या. तसेच कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष हनुमंत मल्लाव सर तसेच कॉलेजचे प्राचार्य कुमारी स्नेहल मल्लाव यावेळी विद्यार्थ्यांना निरोप देण्यासाठी उपस्थित होत्या. तसेच कॉलेजच्या प्राचार्य व संस्थापक अध्यक्ष यांचाही विद्यार्थ्यांकडून सत्कार करण्यात आला. सोलापूर जिल्ह्याचे माजी जिल्हाधिकारी गोकुळजी मवारे साहेब तसेच त्यांच्या पत्नी सौ मवारे मॅडम यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. त्यांनी विद्यार्थ्यांना आशीर्वाद देऊन संबोधित केले.
स्टेजवर असलेले तारापूर नगरीचे सर्व सन्मान,
आवाज वाढवा.
समोर बसलेले सर्व हस्तकला आणि विद्यालयाचे विद्यार्थी, माजी विद्यार्थी आणि बंधू आणि भगिनींनो, आजचा समारंभ निरोप समारंभ आहे म्हणून आम्हाला बोलवलं, पण हा निरोप समारंभ नाही, तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. विद्यालयाने किंवा मल्लाव सरांच्या कुटुंबियांनी तुम्हाला जी शिदोरी दिलेली आहे ती तुमच्या आयुष्याला पुरणारच आहे, परंतु त्याबरोबर त्यांनी जसं तुम्हाला सांभाळलं तसं पुढं तुम्ही जाऊन अनेक लोकांना सांभाळावं हे नम्र विनंती. एक सुभाषित सांगतो. जगामध्ये निरनिराळ्या विचारसरणी आहेत, त्यात कम्युनिस्ट विचारसरणी एक विचारसरणी आहे. कम्युनिस्ट लोक त्यांच्यात एक म्हण आहे, ती म्हण तेवढी तुम्हाला सांगतो आणि मी थांबतो. ती म्हण अशी आहे, ज्याला करायला काम आहे तो सर्वात भाग्यवान. तुम्हाला भाग्यवान करायचं काम मल्लाव सरांनी केलं, त्यामुळे ते सुद्धा स्वतः भाग्यवान आहेत. या निमित्तानं तुम्ही ह्याच वारसा पुढे न्यावा असं सांगून मी माझ्या दोन शब्द पुरे करतो.
संदेश दादा हस्तकला कार्यानुभव शिक्षक अध्यापक विद्यालय तारापूर व संदेश दादा बांधकाम पर्यवेक्षक सिव्हिल इंजिनियर कॉलेज तारापूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हे दोन कोर्सेस इथे शिकवले जातात, काय?
हो, दोन कोर्स इथे शिकवले जातात. याचा उद्देश असा आहे, कला व कार्यान्वित शिक्षणाचा जो कोर्स आहे हा एक वर्षाचा कोर्स आहे. हा कोर्स पूर्ण केला की बधीर शाळा, मतिमंद शाळा, अपंग शाळेवर व आश्रमशाळेवर कला शिक्षक म्हणून याला एकतर नोकरी भेटते आणि वास्तविक मुद्दा नोकरी नाही भेटत असेल स्वतःचा व्यवसाय करता येतो. या उद्देशाने मी शाळा चालवली आहे.
संस्थेची स्थापना केव्हा झाली?
2008ला मी संस्थेची स्थापना केली. परत त्याच्यानंतर ती संस्था आमची तशीच होती. नंतर मी प्रस्ताव टाकून 2013पासून या कॉलेजला मी गव्हर्नमेंट मान्यता घेऊन मी चालू केली दोन्ही कोर्स. सुशिक्षित
किती आहे ते कर्मचारी किती आहेत?
कर्मचारी हस्तकलेला एक 5 कर्मचारी आहेत आणि कंस्ट्रक्शन सुरू 3 कर्मचारी आहेत.
शासनाचं कशा प्रकारचं ग्रँट आहे?
ग्रँट नाही शासनाचा, आम्ही या मुलांच्या ह्याच्यावरच सगळं काय आम्ही शिक्षणाचा पगार, इमारत भाडं आम्ही सगळं ह्याच्यावरच भागवतो.
नाही.
मुलांची संख्या इकडं ॲडमिशन होतं का ग्रामीण भागामध्ये आहे?
नाही, तसं त्यांना व्यवस्थित पटवून सांगावं लागतं, बाबा हा कोर्स तुम्ही पूर्ण केल्यानंतर की सुशिक्षित बेरोजगार हा कोर्स जो जी तुम्ही डिग्री पूर्ण करताय, हा डिग्री पूर्ण करून नुसतं तेवढं नाही तर तुम्ही हा कोर्स पूर्ण केला तुम्हाला त्या व्यवसायाचं ज्ञान मिळते. ज्ञान मिळाल्यानंतर तुम्हाला त्याच्या माध्यमातून तुम्हाला स्वतःचा व्यवसाय करता येतो आणि स्वतःचा उदरनिर्वाह भागवता येतो. यासाठी आपण हा या उद्देशाने आपण कॉलेज चालू केलेलं आहे.
थोडक्यात या व्यवसायाला वाव सुद्धा मोठा आहे.
हो, आहे की सध्या भाव आहे. आणि स्वतःचा व्यवसाय म्हणजे काय, कंस्ट्रक्शन सुपरवायझर समजा तुम्ही कोर्स केला, लायसन काढून तुम्ही 4 लोकांना कामं देऊ शकताय. पुन्हा तुम्ही रोडची कामं किंवा अशी काय तुम्ही कामं तुम्ही करू शकताय किंवा नोकरी पण लागू शकते. PW खातं, बांधकाम पर्यवेक्षक, महानगरपालिका या ठिकाणी स्थापत्य अभियांत्रिक म्हणून एक पद असतं, त्या पदावर तुम्ही 30-40 हजार पण पगार आहे ते त्या पदावर तुम्ही नोकरी करू शकताय.
आता निरोप समारंभाचा कार्यक्रम ठेवला आहे.
होय.
आता कितवी बॅच आहे तुमची?
ही आतापर्यंत मला वाटतं 10 ते 11 वर्ष होतं माझं, 11 वर्ष झालं.
हां.
तर दरवर्षी मी छोटासा कार्यक्रम घेतो. ह्या वर्षी थोडासा भरपूर म्हणजे गेल्या वर्षी एक मला मान्यता भेटली कंस्ट्रक्शन सुपरवायझरची, म्हणून ह्या वर्षी जरा थोडासा मोठा कार्यक्रम घेण्यासाठी एक मान्यवर बोलते आपले आमच्या सोलापूर जिल्ह्याचे माजी कलेक्टर गोकुळ मवारे साहेब, व्यवसाय प्रशिक्षण अधिकारी धुमाळ साहेब, आपले प्राचार्य मोमाशी साहेब, पंढरपूर प्राचार्य यांच्या सगळ्या सहकार्याने आपले ही आपण ही केलेलं आहे.
ही संस्था का काढावी वाटली तुम्हाला?
ही संस्था म्हणजे जो तो उठतो, BA करतो आणि नोकरीसाठी भटकत फिरतो, नोकरी काही मिळत नाही. म्हणून ह्या ठिकाणी 10 ते 15 गावचा हा टर्न पॉईंट आहे की ही जर आपण प्रशिक्षण या ठिकाणी चालू केलं तर 4 लोकांना त्याचं काम मिळेल. 4 लोक सुशिक्षित बेरोजगार न राहता त्यांच्या हाताला काम मिळाल्यानंतर ते मुलं स्वतःचा व्यवसाय टाकून स्वतःचा उदरनिर्वाह भागवतील, बेकारी होणार नाही. म्हणून हा उद्देश चालू केला.
संस्थेचं कार्यक्षेत्र किती आहे?
संस्थेचं कार्यक्षेत्र
संपूर्ण महाराष्ट्रात जिल्हा आहे का?
नाही नाही, आम्ही तसं महाराष्ट्रभर संपूर्ण कार्य आहे, पण आपण इथं संस्था आपण इथं तारापूरला चालू केलेली आहे.
इथं हिचं परत दुसरी कुठं आहे का शाखा?
नाही, माझी कुठे दुसरी शाखा नाही, कारण तारापूर या ठिकाणीच मी ही संस्था चालू केलेली आहे.
काय संदेश काय द्याल?
संदेश दादा हस्तकला कार्योन्मुख शिक्षक अध्यापक विद्यालय तारापूर व बांधकाम संदेश दादा बांधकाम पर्यवेक्षक.
संदेश काय द्याल तुम्ही?
संदेश म्हणजे मी इतर या शाळेमध्ये तो संदेश आहे.
तुमच्या संस्थेचं बी नाव संदेशच आहे.
इतर राजकारण न वापरता, कारण कसं असतं, एखादी संस्था उभं करायला म्हणजे राजकारण वापरून त्या ठिकाणी ॲडमिशन होत नाहीत किंवा मुलांना शिकता येत नाही. त्यासाठी मी माझ्या स्वतःच्या मुलाचं नाव देऊन मी आपलं ही संस्था त्यांच्या नावारूपानुसार मी चालू.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, Maharaja collection is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट, त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी घागरा dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता: तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 7507311951.